नमस्कार, K J NEWS INDIA चॅनलवर आपले स्वागत आहे. मी सीमा नेत्रगावकर. बघूयात आजच्या ठळक घडामोडी. वलांडीत आदर्श ज्येष्ठ कामगार पुरस्कार वितरण सोहळा. देवणी तालुक्यातील वलांडी येथे प्रहार कामगार संघटनेच्या वतीने आदर्श कामगार व ज्येष्ठ कामगार पुरस्कार वितरण सोमवार विविध मान्यवरांच्या उपस्थित करण्यात आला. बांधकाम क्षेत्रात काम करीत असताना काही अडचणी येतात, परंतु त्या सोडविण्यासाठी त्यांच्या कोणत्याही वा-, कोणीही वाली नसतो. अडचणी अनेक प्रकारच्या असतात, मग ती बांधकामावरील दुखापत असेल किंवा कामगार दगावणे व आदू होणे आदी समस्यांचे समाधान करण्यासाठी प्रहार बांधकाम संघटनेचे पुढाकार घेतला आहे. मजुरांच्या अटी अडचणी सोडवण्यासाठी प्रहार संघटना सक्षम आहे, असे राजाभाऊ चौगुले यांनी कामगारांसमोर बोलताना सांगितले. या आयोजित कार्यक्रमात उद्घाटक म्हणून उपस्थित राजाभाऊ चौगुले, जिल्हाध्यक्ष प्रहार जनशक्ती हे होते, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच राणी भंडारे, प्रेमलता भंडे, विनोद तेलंग विनोद तेलंग माजी सरपंच राम भंडारे, ज्ञानेश्वर भोसले, जम्मू मुपा-, मुसा उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते ज्येष्ठ कामगार आदर्श कामगारांना सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. असंघटित कामगारांना येणाऱ्या अटी अडचणी सोडवण्यासाठी वलांडी येथे प्रहार कामगार संघटनेचे कार्यालय स्थापन करण्यात आले आहे. मान्यवरांच्या हस्ते फीत कापून संपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अंतेश्वर सूर्यवंशी, अक्रम शेख, जलील बोंडीवाले, मुकेश कांबळे, बालाजी सोनवणे आदींनी परिश्रम घेतले. स्नेहभोजनाचे कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. K J news India Marathi विशेष प्रतिनिधी सीमा.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.